Bollywood अभिनेता सैफ अली खान याच्यावर घरात घुसून जीवघेणा हल्ला करणाऱ्या शरीफुल याला पकडण्याचं मोठं आवाहन मुंबई पोलिसांपुढे होतं. 4 दिवसांच्या अथक शोधमोहिमेनंतर त्याला पकडण्यात आलं. आता त्याच्या विरोधात न्यायालयात सादर करण्यासाठी सबळ पुरावे गोळा करण्याचं आवाहन पोलिसांसमोर आहे. तो बांगलादेशी नागरिक असल्यापासून तोच हल्लेखोर असल्याचे सिद्ध करण्यासाठी पोलिसांनी पुराव्यांची जुळवाजुळव सुरू केली आहे. यासाठी शरीफुलच्या हाताचे ठसे घेण्यात आले असून त्याची ओळख परेड करण्यात येणार असल्याचे बोलले जात आहे. या सगळ्या चर्चा आहे ती सैफवर झालेल्या चाकू हल्ला प्रकरणाच्या क्राईम सीन रिक्रिएशनची. काय आहे रिक्रिएशनचा मुद्दा? क्राईम सीन रिक्रिएशन का केलं जातं? हल्ला नेमका झाला कसा? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. 16 जानेवारीच्या मध्यरात्री 2 वाजता वांद्रे पश्चिम परिसरातील सद्गुरू शरण या इमारतीमधील 11व्या व 12व्या मजल्यावर राहणाऱ्या Bollywood अभिनेता सैफ अली खान याच्यावर त्याच्या राहत्या घरी एका चोराकडून जीवघेणा हल्ला करण्यात आला. हल्ला नेमका कसा घडला हे जाणून घेऊयात. हल्लेखोराला सगळ्यात आधी करीना कपूर हिने पाहिलं. रात्री 1:30 वाजता करीना एका पार्टीवरून घरी परत आली होती. घरात येताच करीनानं एका अज्ञात व्यक्तीला हॉलमध्ये पाहिलं. तिने आरडाओरड सुरू करताच मोलकरीण बाहेर आली. तोच हल्लेखोरानं मोलकरणीवर हल्ला केला. करीना तैमूरला घेऊन बेडरूमच्या दिशेने पळत गेली. आरडाओरड ऐकून सैफ अली खान आपल्या बेडरूम मधून बाहेर आला. मोलकरीण आणि चोराची झटापट सुरू होती. त्यावेळी मोलकरणीला वाचवण्याकरता सैफ मदतीस धावून गेला. तेव्हाच हल्लेखोरानं चाकूनं सैफच्या हातावर वार केले. जखमी झालेला सैफ मागे झाला. यानंतर हल्लेखोरानं सैफच्या पाठीत व मानेवर वार केले. त्यानंतर तो चोर घाबरून हल्लेखोरानं मुख्य दरवाजानं पळ काढला. 4 दिवसांच्या तपास कार्यानंतर मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेला या आरोपी मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद याच्या मुसका आवळण्यात यश आलं आहे. मात्र भारतीय नागरिक असल्याची कोणतीच ओळख नसल्यानं आणि त्याला ओळखणारं कुणीही सापडत नसल्यानं त्याला पकडण्यास विलंब झाला. सैफवर झालेल्या चाकू हल्ला प्रकरणाचे पोलिसांनी रिक्रिएशन केल्याचे समजते आहे. आरोपीने सैफच्या घरात शिरून हल्ला कसा केला हे समजण्यासाठी पोलिसांनी हे रिक्रिएशन केले आहे. यासाठी रात्री 11:15च्या सुमारास पोलिसांनी आरोपीला वांद्रे पोलीस स्टेशनच्या बाहेर काढले. यानंतर आरोपीला मध्यरात्री वांद्रे रेल्वे स्थानकात आणण्यात आले. याच रेल्वे स्थानकातून आरोपी सैफच्या घरी आला होता. तिथून आरोपीला सैफच्या घरी आणून चौकशी करण्यात आली. आरोपी सैफच्या घरात नेमका कसा शिरला? इमारतीत इतकी मोठी सुरक्षा असतानाही तो कसा आत आला? त्यानंतर तिथून त्याने सैफचं घर कसं गाठलं? तसेच सैफवर हल्ला करून आरोपीने तिथून पळ कसा काढला? वांद्रे स्थानकापर्यंत कसा पोहोचला? त्या त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी आरोपीकडून माहिती गोळा केली. सैफच्या इमारतीत प्रवेश करताना आरोपी कुठल्याही कॅमेऱ्यात दिसत नाहीये. मग तो सैफच्या घरात पोहोचलाच कसा हे जाणून घेण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला.
सैफच्या घरी आणून आरोपीची कसून चौकशी करण्यात आली. आरोपी सैफच्या घरात नेमका कुठे लपला होता, लपल्यानंतर त्याने सैफवर हल्ला कसा केला याची इत्थंभूत माहिती पोलिसांनी जाणून घेतली. मुळात क्राईम सीनचे रिक्रिएशन का केले जाते? तर बऱ्याचदा घटना जशा दिसतात तशा घडलेल्या नसतात. अशा परिस्थितीत घटनेचं गूढ उकलण्यासाठी गुन्ह्याच्या ठिकाणी क्राईम सीन रिक्रिएशनची गरज भासते, जेणेकरून घटनेतील प्रत्येक छोटा पैलू समजू शकेल. गुन्ह्याच्या तपासात क्राईम सीन रिक्रिएशनचा महत्त्वाचा भाग समजला जातो. गुन्ह्याच्या तपासादरम्यान वेगवेगळ्या लोकांनी दिलेले जबाब, मिळालेले पुरावे या सगळ्याच्या आधारे घटना नेमकी कशी घडली याची पडताळणी केली जाते. गुन्ह्याच्या तपासात क्राईम सीन रिक्रिएशन हा महत्त्वाचा भाग समजला जातो. या प्रक्रियेत घटनास्थळी उपलब्ध असलेल्या भौतिक पुराव्यांच्या आधारे घटना कशी घडली हे ठरवले जाते. प्रकरणाशी संबंधित माहितीचा टप्प्याटप्प्यानं अभ्यास केला जातो. गुन्हा कसा घडला याची अचूक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करण्यात येतो. क्राईम सीन रिक्रिएशन मध्ये प्रत्यक्षदर्शींचे जबाब महत्त्वाचे ठरतात. जबाब आणि परिस्थितीजन्य पुरावे तपासले जातात. गुन्हा कुणी केला, गुन्हा कधी आणि कसा घडला याचा उलगडा करण्याचा प्रयत्न केला जातो. साधारणपणे मिळालेले पुरावे आणि आरोपींच्या तोंडून बदवून घेतलेला घटनाक्रम यांची एकमेकांशी सांगड घालून प्रकरणाची उकल करणे हा या क्राईम सीन रिक्रिएशनचा उद्देश असतो. आता यानंतर न्यायालयात हा खटला कसा उभा राहणार, पोलिसांकडून कोणते सबळ पुरावे सादर केले जाणार, हे फार महत्त्वाचे ठरणार आहे. या क्राईम सीन रिक्रिएशन विषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.